भारत सरकार ग्रामीण विकास मंत्रालय प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या योजनेतून चांदवड ते बोपाणे या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे व विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न. चांदवड ते बोपाणे या रस्त्याचे गेल्या बऱ्याच दिवसांपासून रखडलेल्या रस्त्याच्या कामाचा आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता एकलव्य नगर जवळ दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते भूमिपूजन करून श्रीफळ वाढवून कामाचा श्री गणेशा करण्यात आला. हा रस्ता चांदवड ते बोपाणे 6 किलोमीटरचा असून त्याला 3 कोटी 83 लाख एवढा निधी मिळाला असून तरी या कामाचा चांगल्या प्रकारचा दर्जा व्हावा, या रस्त्यांसाठी कुठल्याही नागरिकांनी अडीअडचणी आणू नये असे खासदार भास्कर भगरे यांनी यावेळी सांगण्यात आले. हा रस्ता मंजूर करून दिल्यासंदर्भात खासदार व आमदार यांचे आभार माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी मानले. यावेळी शिरीषकुमार कोतवाल, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, ॲडव्होकेट नवनाथ आहेर, ॲडव्होकेट कोतवाल, सुधीर कबाडे, प्रकाश शेळके व बोपाणे सरपंच हंडगे, नंदू कोतवाल, विकी जाधव, दीपक हांडगे, गोकुळ देवरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसापासून या रस्त्याचे काम रखडलेलं होतं, मात्र तुमच्या माध्यमातून हा रस्ता होतोय, काय सांगा?
भारत सरकारच्या पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून चांदवड बोपाणे या रस्त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतं आहे. तसं जर बघितलं तर अनेक दिवसाची मागणी की चांदवड बोपाणे रस्ता व्हावा, ती मागणी आज पूर्ण होते. कारण नुसतं बोपाणे गावालाच नाही तर बोपाणे गावाच्या आजूबाजूला असलेलं वेगवेगळी गावं, दरसवाडी आहे, तिसगाव आहे, उर्दूळ आहे, निमगव्हाण आहे किंवा आजूबाजूला सगळे शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत आणि या सगळ्यांना चांदवडला येण्याचा मार्ग हा तसा खडतर होता, परंतु ह्या रस्त्याच्या कामामुळे एक चांगल्या पद्धतीचा रस्ता या पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून होणार आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊन त्यांचं दळणवळण असेल किंवा बाकीच्याही गोष्टी त्यांना करण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. ती मागणी आज या ठिकाणी पूर्ण होते. त्याचं भूमिपूजन झालं आहे. कॉन्ट्रॅक्टरलाही आम्ही सगळ्यांनी सूचना केल्या आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनाही सूचना केल्या आहे की अतिक्रमण असेल तर ते काढून रस्ता चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा करून घ्यावा. शेवटी तो आपल्या सगळ्यांना त्याचा उपयोग होणार आहे आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि मला आनंद आहे की माझ्या कार्यकाळामध्ये अनेक दिवसाची मागणी या निमित्ताने पूर्ण होते.
भाऊ, या रस्त्यासाठी पाठपुरावा केला, त्या संदर्भामध्ये तुम्ही या रस्त्याला आज इथं भूमिपूजन होतं.
काय सांगाल?
आनंदाची गोष्ट आहे, कारण बऱ्याच दिवसापासून या परिसरातली जाधव वस्ती असेल, निमगव्हाण असेल, गणूर असेल, उर्धुळ असेल, बोपाना असेल, तिसगाव असेल, या लोकांना हा नियरेस्ट येण्याचा रस्ता आहे. आता हा रस्ता जर इथून बोपाण्यापर्यंत जर गेला तर उजव्या हाताला फिरलं तर तिसगाव उर्दूळपर्यंत जाता येतं, डाव्या हाताला फिरलं तर तिकडं निमगव्हाण आणि हिवरखेड्याला जाता येतं, बोपाण्याला गेलं तर डायरेक्ट दिघवदला जाता येतं. एवढ्या मोठा ॲप्रोच या रस्त्यामुळे होणार आहे. मी खऱ्या अर्थानं खासदार साहेबांचं आणि आमदार साहेबांच्या या निमित्तानं आभार मानतो की आपण हा रस्ता आम्हाला मंजूर करून दिला, त्याबद्दल तुमचा आभार. आणि आपल्या माध्यमातून सगळ्या चांदवड तालुक्यातल्या जनतेला, चांदवड विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना या दिवाळीच्या शुभेच्छा.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 98224999.